नमस्कार, मी अमृता आकाश. गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण STUDY IN RUSSIA या विषयावर माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत डॉक्टर सूरज अशोक अनगोलकर सर. कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
विषयाला आपण सुरुवात करणार आहोत, त्याआधी आपण सरांची ओळख करून घेऊयात. डॉक्टर सूरज अनगोलकर यांनी प्रसिद्ध विद्यापीठ प्रिवोल्स्की रिसर्च मेडिकल युनिव्हर्सिटी, जी रशियातील निझनी नोवगोरद या सिटीमध्ये आहे, या ठिकाणाहून सरांनी आपलं MDचा अभ्यासक्रम पूर्ण केला असून 2016 पासून ते शाईन ब्राईट एज्युकेशनल सर्व्हिस या ठिकाणी मुलांना त्यांच्या भावी जीवनाच्या वाटचालीसाठी मार्गदर्शन करतात. सध्या शाईन ब्राईट एज्युकेशनल सर्व्हिस याच्या शाखा पूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात आहेत. तसंच सर प्रॅक्टिसिंग इन डॉक्टर सुद्धा आतापर्यंत 500हून अधिक विद्यार्थी शाईन ब्राईट एज्युकेशनल सर्व्हिसच्या माध्यमातून रशियात शिक्षण घेत आहेत. तर सर, विद्यार्थ्यांना तर तुम्ही मार्गदर्शन करणार आहात, मात्र तत्पूर्वी आम्हाला सांगा की रशियामध्ये सध्या MBBSचं एज्युकेशन देणाऱ्या नेमक्या कोणकोणत्या युनिव्हर्सिटीज आहेत आणि या युनिव्हर्सिटीची माहिती नेमकी विद्यार्थ्यांना कशी मिळू शकते?
सर्वात पहिला मी TV9चं धन्यवाद करू इच्छितो, जी मला संधी दिली गेली आहे स्टडी इन MBBS व ह्या विषयावरती बोलण्यासाठी. रशियामध्ये साधारण 70 वैद्यकीय विद्यापीठं आहेत आणि ह्यातल्या केवळ 25 अशा विद्यापीठं आहेत ज्या विदेशी मुलांना इंग्रजी माध्यमात शिक्षण देण्यासाठी अधिकृत आहेत. ह्या सर्व विद्यापीठं NMC, National Medical Council of India किंवा WHO, World Health Organization आणि ECFMG, Educational Council for Foreign Medical ग्रॅज्युएटद्वारा मान्यतापूर्वक आहे. इथं मुलांनी ॲडमिशन घेतल्यानंतर ह्यांना कुठलीच अडचण येणार नाही. यामधले आपली जी संस्था आहे शाईन ब्राईट एज्युकेशनल सर्व्हिसेस ही साधारण 8 ते 10 विद्यापीठांसोबत संलग्न आहे. ह्यामधल्या काही नामांकित युनिव्हर्सिटीज आहेत ज्या आपण काम करतो त्या युनिव्हर्सिटीसोबत, ज्या आहेत Privolzhsky Research Medical University, Omsk State Medical University, Kazan Federal University आणि बश्कीर स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटी. ह्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत ह्या एकदम कमी बजेट मधल्या युनिव्हर्सिटीज आहेत जिथं अभ्यासाचा खर्च एकदम किमान मात्रामध्ये येतोय.
अगदीच. आणि रशियामध्ये नेमका शिक्षणाचा दर्जा देखील कसा आहे आणि जे भारतीय विद्यार्थी रशियामध्ये जात आहेत वैद्यकीय शिक्षणासाठी तर त्यांची सुरक्षा व्यवस्था देखील नेमकी कशी आहे?
अगदीच बरोबर. रशियामध्ये जी आपली युनिव्हर्सिटीज आहेत, प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये देशातील टॉप मोस्ट एज्युकेटर्स किंवा टीचर्स आहेत. यांच्याद्वारा मुलांचे जे संकल्प किंवा कॉन्सेप्ट जे असतात पूर्णपणे क्लिअर केले जातात. इथले टीचर्स जे आहेत हे फोकस्ड ओरिएंटेड आहे, जे मुलांना पूर्णपणे आपल्या वैद्यकीय शिक्षणाबद्दल माहिती देतात आणि त्यांच्याकडून पूर्णपणे आपल्या भारतामध्ये जे काही लागणारी एक्झाम्सची तयारी असते ती सुद्धा पूर्ण करून घेतात तिथले टीचर्स. परत आपण दृष्टिकोनाच्या हिशोबाने विचार केलं तर रशिया हा जगातील सर्वात शक्तिशाली राष्ट्रांपैकी एक आहे आणि ते आज जग पाहती आहे. इथं प्रत्येक आपल्या कॅम्पस आणि युनिव्हर्सिटीजमध्ये 24/7 CCTV उपलब्ध आहेत. प्रत्येक हॉस्टेल्सला आपले फिमेल वॉर्डन्स वेगळे असतात, मेल वॉर्डन्स वेगळे असतात, सेक्युरिटी गार्डसुद्धा आहेत. इथं मुलांसाठी शिकण्यासाठी 3D टेक्निकसुद्धा वापरली गेली जातात आणि प्लस स्टिम्युलेशन सेंटर्ससुद्धा आहेत आणि मुलांसाठी रोबोटिक सर्जरीसुद्धा शिकायची संधी मिळू शकते.
मला सर सांगा की जे विद्यार्थी MBBS साठी रशियामध्ये जातात त्यांचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण देखील होतं, त्यानंतर भारतामध्ये आणि परदेशामध्ये अशा विद्यार्थ्यांसाठी नेमक्या कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत?
ऑफकोर्स अमृता, ह्या विषयावरती चर्चा करण्यासारखा हा प्रश्न आहे. जेव्हा भारतातली मुलं रशियामध्ये आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते भारताला येणार असले तर भारतामध्ये येऊन त्यांनी NMC आपली नेक्स्ट एक्झाम देऊ शकतात, जी नॅशनल मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाद्वारा केली जाते. ही एक्झाममध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर मुलं आपली खाजगी प्रॅक्टिस सुरू करू शकतात किंवा शासकीय रुग्णालयामध्ये काम करू शकतात किंवा महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून सुद्धा काम करू शकतात. जसं आपले इंडियाची ही एंट्रन्स किंवा एक्झिट एक्झाम आहे, अशीच बाहेरच्या देशात म्हणजे UK किंवा USमध्ये सुद्धा असे एंट्रन्स एक्झाम असतात, जसे की प्लॅब्स आणि USMLE. ह्या एक्झाम्स सुद्धा दिल्यानंतर मुलं तिथं सुद्धा प्रॅक्टिस आपली करू शकतात.
तर आता सरांनी सांगितल्याप्रमाणे रशियामध्ये वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्यानंतर परदेशात आणि भारतामध्ये देखील विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या संधी उपलब्ध आहेत आणि याच विद्यार्थ्यांसाठी स्पॉट ॲडमिशन राऊंड देखील होणार आहे 9 आणि 10 तारखेला पुण्यामध्ये आणि 11 आणि 12 तारखेला मुंबईमध्ये. तर नक्कीच या संधीचा विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा आणि ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे की परदेशात जाऊन आपल्याला वैद्यकीय शिक्षण पूर्ण करता येऊ शकतं आणि त्या संदर्भात तुमच्या मनात कोणतेही प्रश्न असतील तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही सरांकडून अधिक मार्गदर्शन घेऊ शकता. सर, मी आता जसं सांगितलं की अनेक विद्यार्थ्यांचं 11वी 12वी झाल्यानंतरच आपल्याला आता वैद्यकीय क्षेत्रात जायचंय असा विद्यार्थी विचार करतात, मात्र त्यांना याबद्दल पात्रता नेमकी काय आहे किंवा अभ्यासक्रम काय आहे याबद्दल माहिती नसतं, तर काय सांगाल?
रशियामध्ये MBBSचा अभ्यासक्रम करण्यासाठी भारतीय मुलांना काही विशेष क्रायटेरिया आहे जी पूर्ण केली लागते. जसे की आपले 12वीची एक्झाममध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीमध्ये 50% गुणांनी ह्यांनी पास झाले पाहिजे आणि आपली नीटची जी एक्झाम आहे ती मिनिमम मार्क्सनी क्वालिफाय होणं आवश्यक आहे तिथं. ह्या एक्झाम्समध्ये हे क्वालिफाय झाल्यानंतर आपण रशियामधल्या कोणत्याही युनिव्हर्सिटीमध्ये डिरेक्टली आपण ॲडमिशन देऊ शकतो मुलांसाठी.
तर सरांनी सांगितल्याप्रमाणे MBBS साठी नेमकी शिक्षणाची पात्रता काय हे सरांनी सांगितलंय. मात्र विद्यार्थ्यांसाठी देखील एक खुशखबर आहे, ती म्हणजे स्पोर्ट्स ॲडमिशन राऊंड होणार आहे दिनांक 9 आणि 10 तारखेला पुण्यामध्ये आणि 11 आणि 12 तारखेला मुंबईमध्ये हा एक राऊंड होणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन MBBS पूर्ण करायचं आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून या राऊंडबद्दल तुम्ही सरांकडून अधिक मार्गदर्शन घेऊ शकता. तर सर, परदेशामध्ये जे विद्यार्थी जातात शिक्षणासाठी त्यांच्या पालकांना देखील चिंता असते, कारण सध्या जर आपण बघितलं रशियामधलं जे वातावरण आहे तर पालकांना जी चिंता सतावत असते याबद्दल तुम्ही नेमका त्यांना कसा दिलासा देतात?
ऑफकोर्स हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, जे पालकांच्या मनामध्ये शंका असते की आपल्या मुलांची सेफ्टी आणि सिक्युरिटीबद्दल. आता सेफ्टी आणि सिक्युरिटीबद्दल विचार केलं तर आज रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू होऊन 2 वर्ष झालेले असले तरी पण सर्व मुलं जी ॲडमिशन्स घेतलीत रशियामध्ये ती सर्व सुरक्षित आहेत आणि ते आजही व्यवस्थित अभ्यास क्रमांक त्यांचा चालू आहे. आजही भारतातल्या मुलांना top most priority MBBS in abroad असलं तर त्यांचं प्राधान्य पहिला रशियालाच जातोय. आणि जेव्हा आपण रशियामध्ये ॲडमिशन्स करतो मुलांचे, त्या टाईमला आपण आपली टीम मेंबर्स त्यांच्यासोबत गेलेली असते, त्यांचं पूर्णपणे सेटल होईस्तोपर्यंत.
तर आता सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना रशियामध्ये जाऊन आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण करायचं आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे, कारण या विद्यार्थ्यांसाठी स्पॉट ॲडमिशन राऊंड होणार आहे 9 आणि 10 तारखेला पुण्यामध्ये आणि 11 आणि 12 तारखेला मुंबईमध्ये. तर या संधीचा नक्कीच विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. त्याचबरोबर जे विद्यार्थी आता रशियामध्ये वैद्यकीय शिक्षण पूर्ण करतात नेमका त्यांचा अनुभव काय आहे हे आपण जाणून घेऊयात विद्यार्थ्यांकडून.
Hello, I'm Neha. I'm from Maharashtra. And currently I'm studying in Privolzhsky Research Medical University in Russia. Now I'm in first year medical student. It's all because of Shine Bright Education Services. I found them through social media. After Suraj sir, they helped me to find perfect university for me and took care of my all documentation. Thank you to their guidance and support, I was able to find the perfect fit for me here at Privolzhsky Research Medical University.
Hi, I'm Chinmay from Karnataka, Belgaum. I'm currently a second year student at Privolzhsky Research Medical University. Earlier, I had taken a drop of 2 years. Later on, where I found Shine Bright Educational Services through the advertisements in my city. There, Dr. Suraj sir, he helped me finding the best university as I had wished to study in abroad. I thank him and the whole team for helping me throughout my whole process of application and visa. At last, I thank them for the guidance and support they have shown towards me.
तर आत्ताच आपण वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचा अनुभव पाहिलाय आणि नेमकं रशियामध्ये कसं जायचं आणि ही संपूर्ण प्रोसेस काय आहे याबद्दल आपण सरांकडून आणखीनही जाणून घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर सूरज अनगोलकर. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही विद्यार्थ्यांना रशियामध्ये नेमकं कसं पोहोचायचं याबद्दल सांगितलं, मात्र एकदा की महाराष्ट्रातला विद्यार्थी किंवा कर्नाटकातला विद्यार्थी परदेशात गेल्यानंतर त्याचं लाईफस्टाईल नेमकं कसं चेंज होतं?
मोस्ट इम्पॉर्टंट हा क्वेश्चन आहे. जसं आपली आता आपण इंडियामध्ये आता ही मुलं 11वी 12वीमध्ये इंडियामध्ये असतात, आपल्या आईच्या कुशीमध्ये किंवा वडिलांकडे वाढलेले असतात. तिथे गेल्यानंतर त्यांच्या मनात एक शंका असते की आपण तिथं जाऊन कसं सर्वाईव्ह होणार किंवा आपण तिथं गेलं तर लाईफस्टाईल कशी चेंज होईल आपली. हे खूप महत्त्वाचं असतं का म्हणजे मुलं एकदा वैद्यकीय शिक्षणाला बाहेर देशी गेलेले असतात तेव्हा त्यांना खूप सारा अनुभव येते की आपण कसं राहावे, कसं शिक्षण घेतलं पाहिजे, वागलं कसं पाहिजे, ह्याच्याबद्दल त्यांचे बरेच ह्याच्याने लाईफस्टाईल चेंज होते. आता तिथं गेल्यानंतर मुलांना काही प्रश्न असे पण असतात की आपण तिथे गेल्यानंतर जेवणाबद्दल कसं करायचं किंवा तिथं इंडियन फूड अवेलेबल असतो की नाही किंवा तिथे गेल्यानंतर आपण कोणत्या प्रकारने राहिलं पाहिजे, हे सगळे खूप सारे प्रश्न मुलांच्या मनात असतात. आता तिथं जेवणाबद्दल बोललं तर आपण इंडियन फूडसुद्धा अवेलेबल आहे काही युनिव्हर्सिटीजमध्ये, काही युनिव्हर्सिटीजमध्ये मेससुद्धा चालवतात किंवा मुलं स्वतःचं जेवण स्वतः बनवून खाऊ शकतात. आणि परत कॉलेजमध्ये आपलं आता शिक्षण कसं असतंय, मुलांना ही शंका असते की आपण तिथं गेल्यानंतर इंग्लिशमध्ये शिकवतात किंवा रशियनमध्ये शिकवतात. पूर्णपणे हे आपलं जो एज्युकेशन आहे हा इंग्लिशमध्येच होतो आणि त्यानंतर मुलांना कुठलीच अडचण येणार निर्माण होणार नाही.
अगदी जसं तुम्ही सांगितलं की जेवणाची जी समस्या आहे ती तर दूर होते आणि भाषेविषयी देखील तुम्ही आता सांगितलेलं आहे. मात्र जे विद्यार्थी भारतातून रशियामध्ये जातात त्यावेळेला त्यांना महाराष्ट्रीयन पद्धतीचंच जेवण हवं असेल, खास करून जो विद्यार्थी महाराष्ट्रातून जातोय, तर तशी काही विशेष सोय हॉस्टेलमध्ये असते का?
हो, काही युनिव्हर्सिटीजमध्ये आपण मेस जिथं चालतात तिथं महाराष्ट्र जेवणसुद्धा मुलांना भेटतोय किंवा आपण स्वतः जेवण बनवून घेऊ शकतो किंवा सुपर मार्केट्समध्ये खूप सारे व्हरायटीजचे फूड्स अवेलेबल असतात, तिथूनसुद्धा मुलं फूड ची जी कमतरता आहे ती पूर्ण करू शकतात.
रशियामध्ये जाऊन वैद्यकीय शिक्षण ज्या विद्यार्थ्यांना पूर्ण करायचं आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण स्पॉट ॲडमिशन राऊंड होणार आहे 9 आणि 10 तारखेला पुण्यामध्ये आणि 11 आणि 12 तारखेला मुंबईमध्ये. तर नक्कीच विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि परदेशात जाऊन ज्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण पूर्ण करायचं आहे त्यांचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. या संदर्भात जर तुमच्या मनात कोणतीही शंका असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही सरांकडून अधिक मार्गदर्शन घेऊ शकता. सर, रशियात जाण्यापूर्वी विद्यार्थी जेव्हा नीटची एक्झाम देतात, ती एक्झाम झाल्यानंतर देखील आपल्या काही स्पेशल बॅचेस असतात का आणि त्यापर्यंत विद्यार्थ्यांनी कसं पोहोचावं?
अगदीच बरोबर. आता आमचं म्हणणं हे आहे की मुलांनी इंडियामध्ये right decision on right time घेतलं पाहिजे.
Without wasting that time in India. For कसं होतं आहे की खूप सारे मुलं नीट रिपिटेशन्सच्या मागं एक वर्ष, 2 वर्ष वाया घालवत जातात. त्यापेक्षा ते आम्हाला संपर्क साधू शकतात. आम्ही त्यांना रशियामधल्या कोणत्याही युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन करून देऊ आणि त्यांचं करिअर बनवू शकतात तिथून पुढे. So instead of wasting time, आपण जो बोलतो इंडियामध्ये जे नीटसाठी जातोय, त्याच्यापेक्षा आपण ॲडमिशन्स घेऊन पुढची जी आपली करिअरचे एज्युकेशन्स आहे ते पूर्ण करू शकतो.
अगदीच. आणि भारताचा जर आपण विचार केला, जे विद्यार्थी MBBS करण्याचं स्वप्न पाहतायत, मात्र या ठिकाणी सीट फार लिमिटेड असतात आणि त्या विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाऊ शकतं. अशा विद्यार्थ्यांसाठी रशियामध्ये नेमकी कशी सुवर्ण संधी आहे?
अगदीच बरोबर. आता इंडियामध्ये आपण कम्पेअर केलं तर 25 लाखहूनही अधिक कॉम्पिटिटर्स आहेत जी नीटचे एक्झाम साठी ॲपियर होणार आहेत. जसेच आपली आता गेल्या आता 5 मेला एक्झाम संपलेली आहे, त्यामध्ये 25 लाखहूनही अधिक मुलं उत्तीर्ण झालेत आणि त्यामधले आपल्या भारतामध्ये अवेलेबल सीट्स जे आहेत ते केवळ 1 ते 1.5 लाख सीट्स आहेत. याच्यामध्ये काय होतं आहे की कॉम्पिटिशन वाढलं गेलं जात आहे, त्यामुळे भारतात they cannot meet the demand students. So त्याच्यासाठी स्टुडंट्सनी काय केलं पाहिजे की इन केस त्यांचं करिअरमधलं 1-2 वर्ष वाया न घालवता त्यांना शिक्षण घेणं असेल अनिवार्य, तर ते आपल्याला संपर्क साधू शकतात आपल्या दिलेल्या नंबर्सवर किंवा आपल्या ऑफिसला भेट देऊन आपण त्यांचं काउन्सिलिंग करून त्यांचं ॲडमिशन आपण रशियाला करून देऊ.
तर सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना रशियामध्ये जाऊन वैद्यकीय शिक्षण पूर्ण करायचं आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे, कारण स्पॉट ॲडमिशन राऊंड होणार आहे 9 आणि 10 तारखेला पुण्यामध्ये आणि 11 आणि 12 तारखेला मुंबईमध्ये. तर नक्कीच विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि या संदर्भात विद्यार्थ्यांच्या मनात कोणतेही प्रश्न असतील तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही सरांकडून अधिक मार्गदर्शन घेऊ शकता. सर, विद्यार्थी खरं तर परदेशामध्ये वैद्यकीय शिक्षण पूर्ण करण्यासाठी जेव्हा जातो तेव्हा त्याची ती पहिली वेळ असते, तर त्याच्यासोबत आपल्याकडून देखील कोणी मेंटॉर किंवा कोण सोबत जातं का?
Yes, of course. जेव्हा विद्यार्थी फर्स्ट टाईम इथून इंडियामधून फ्लाय करत असतात, आमच्या कंपनीचे मेंबर्स किंवा मी सुद्धा मुलांसोबत फ्लाय करतो. वर्षातले 1-2 महिने मी त्यांच्यासोबत राहतो, त्यांना पूर्णपणे सेटलमेंट होण्यापर्यंत त्यांची पूर्ण काळजीपूर्वक घेतो. परत मुलं तिथं व्यवस्थित सेटल झाले, त्यांचं शिक्षण कसं चाललं आहे, त्यांचे अकॅडमिक्सचे मार्क्स कसे आहेत, हे सगळं त्यांना मी पालकांपर्यंत पोचवून देतो. आपली टीम हमेशा 24/7 तिथं मौजूद असते. प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये आपले मेंटर्स आहेत जे मुलांना प्रत्येक टाईमला मदतीला उपलब्ध असतात.
अगदीच. जेव्हा विद्यार्थी परदेशात जातो आणि एक 5 ते 6 वर्षाचा हा संपूर्ण जो अभ्यासक्रम आहे तो पूर्ण करताना विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात खर्च देखील करावा लागतो, तर अशा वेळेला शिक्षण घेता घेता इंटर्नशिप किंवा एखादा जॉब देखील विद्यार्थी रशियामध्ये करू शकतात का?
नाही, इंटर्नशिप तरी चालू असते मुलांची, बट हे लोक जॉब नाही करू शकत रशियामध्ये, because कसं असतंय, हे आपलं वैद्यकीय शिक्षण आहे, त्यामुळे गव्हर्मेंट काय म्हणते की तुम्ही आधी शिक्षणावरती फोकस करा, मग त्याच्यानंतर तुम्ही जॉब करू शकता. तिथं काही असे जॉब करून पैसे कमवण्यासाठी मुलं जात नाहीत.
आणि तिथं संधी अशी असते की आपण इंटर्नशिप वगैरे करू शकतो हॉस्पिटल्समध्ये, जी आपल्या एज्युकेशन जसं चालू असते तसेच इंटर्नशिप पण चालू असतात मुलांचे.
अगदीच. त्यामुळे हे शिक्षण पूर्ण करताना जो खर्च येतो का विद्यार्थ्यांना जी फी भरावी लागते त्यामध्ये काही विशेष सवलत काही किंवा काही टप्प्यांमध्ये विद्यार्थी फी भरू शकतात का?
येस, आपण आपल्या कंपनी थ्रू ह्या वर्षीपासून आम्ही असं डिसाईड केलेलं आहे की प्रत्येक मुलं जी मेरिटियस स्टुडंट्स आहेत त्यांना आम्ही $1000ची स्कॉलरशिप देण्यासाठी अनिवार्य केलो आहे. आणि जर करता मुलं आपली एक क्रायटेरिया मॅचअप केले किंवा ती उत्तीर्ण झाले तर त्यापासून आपण मुलांसाठी खूप सारी मदत करू शकतो. आणि जी आता फीस जी भरणे असते युनिव्हर्सिटीची, आपण दोन टप्प्यामध्ये भरू शकतो कॉलेजला. जसे की आपलं बॅच चालू होतं विंटरमध्ये, लाईक सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, तर त्यावेळी 6 महिन्याची फीस भरू शकतात आणि फेब्रुवारी मार्चमध्ये 6 महिन्याची फीससुद्धा भरू शकतात मुलं. आणि आपले कमी बजेट असलेले युनिव्हर्सिटीज आहेत म्हणून रशियन गव्हर्नमेंट थ्रू काही स्कॉलरशिप वगैरे येणार नाही, पण आपली कंपनी जी आहे त्या मुलांसाठी मदत म्हणून आम्ही एक $1000ची ह्या वर्षी सोय करून देणार आहे.
अगदीच. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन MBBS पूर्ण करायचं आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण स्पॉट ॲडमिशन राऊंड होणार आहे 9 आणि 10 तारखेला पुण्यामध्ये आणि 11 आणि 12 तारखेला मुंबईमध्ये. तर नक्कीच विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि यासाठी स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून देखील तुम्ही सरांकडून अधिक मार्गदर्शन घेऊ शकता. सर, जसं सुरुवातीलाच तुम्ही सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटक राज्यामध्ये देखील आपल्या शाखा आहेत, तर महाराष्ट्रात ज्या आपल्या शाखा आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? साधारण किती विद्यार्थी आपल्याकडे सध्या शिक्षण घेत आहेत?
आपल्याकडं 500हूनही अधिक मुलं आता महाराष्ट्र आणि कर्नाटकामधून पूर्ण रशियामध्ये गेलेले आहेत शिक्षणासाठी. आपले जे युनिव्हर्सिटीज टायअप झालेले आहेत आणि आता महाराष्ट्रामध्ये आपल्या शाखा ज्या आहेत त्या मुंबई, लातूर, नाशिक, पुणे आणि कोल्हापूर, सांगली इथं आहे. इथं प्रत्येक शाखामध्ये आपले मेंटर्स बसलेले आहेत, ते पूर्णपणे मुलांचं काउन्सिलिंग करून घेतात. त्यांना कुठली युनिव्हर्सिटी त्यांच्या बजेट अकॉर्डिंगली लागते ते सुद्धा त्यांना अनिवार्य करून देतात. आणि प्लस आधी आपण काय करतो की मुलांची आधी स्टडी करून घेतं की मुलांचं बजेट कसं असते आणि ते तिथं क्रेडेन्शियल आहेत की नाहीत का. म्हणजे कसं होतं, एक एक टाईम मुलांची फसवणूकसुद्धा होते की त्यांना त्यांचं बजेट असते एकदम किमानमध्ये किंवा चला आपण 18-20 लाखमध्ये त्यांचं बजेट असलं, बट काउन्सिलर्स काय करतात, त्यांना त्यांच्याकडे युनिव्हर्सिटीज अवेलेबल नसले तर त्यांनी एकदम महागडे युनिव्हर्सिटी दिले तर ते त्यांची नुकसान होते मुलांची. Because एकदा रशियामध्ये गेले मुलं तर तिथं आपण नाही युनिव्हर्सिटी चेंज करू शकतो, because as per government of India law ते काय म्हणतात की आपण ज्या युनिव्हर्सिटीमध्ये एज्युकेशन स्टार्ट केलं आहे त्याच युनिव्हर्सिटीमध्ये पूर्णपणे कंप्लीट केलं लागते. सो ह्यासाठी आपण जेव्हा रशियामध्ये ॲडमिशन्स घेतो, पालकांनी आणि मुलांनी आपलं बजेटबद्दल पूर्णपणे डिसाईड केलं लागतंय आणि तरच मग पुढे ॲडमिशन घेऊ शकतात हे.
सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना रशियामध्ये जाऊन वैद्यकीय शिक्षण पूर्ण करायचं आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. स्पॉट ॲडमिशन राऊंड होणार आहे 9 आणि 10 तारखेला पुण्यामध्ये आणि 11 आणि 12 तारखेला मुंबईमध्ये. तर नक्कीच विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ॲडमिशन राऊंडबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. सर, जसं तुम्ही सांगितलं की रशियामध्ये विद्यार्थी नेमका कसा पोहोचतो आणि त्याला तुम्ही कशा पद्धतीनं सपोर्ट करता, एकंदरीतच रशियामध्ये जाण्यासाठीच्या वेगवेगळ्या क्लासेस वेगवेगळ्या ठिकाणी देखील विद्यार्थ्यांना बोलवलं जातं आणि माहिती दिली जाते. विद्यार्थ्यांना आणि पालकांना तुम्ही आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय संदेश द्याल जेणेकरून त्यांची फसवणूक होणार नाही?
ऑफकोर्स जेव्हा पालक आणि विद्यार्थी रशियाबद्दल किंवा कुठल्याही काउन्सिलरसोबत ॲडमिशन घेणार असतात, त्यांनी अगोदर हे चेक केलं पाहिजे की हे काउन्सिलर्स किंवा कन्सल्टन्सी कंपनी त्या रशिया युनिव्हर्सिटीमध्ये उपलब्ध आहेत की नाही. जेव्हा ॲडमिशन्स होतात, त्यांच्या ॲडमिशन्सचे लेटर्स जेव्हा येतात, ते डिरेक्टली युनिव्हर्सिटीमध्ये कॉल करूनही विचारू शकतात की त्यांचं ॲडमिशन खरोखर तिथं रजिस्टर्ड झालेलं आहे काय नाही. का म्हणजे बरेच टाईम असं होते की कन्सल्टंट्स मुलांची फसवणूकसुद्धा करतात किंवा आता सपोज एका युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन्स दिले आणि तिथं हॉस्टेल्स अवेलेबल नसले म्हणून लगेच त्यांना दुसऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये स्विच मारतात. तेव्हा जेव्हा स्विच करतात तेव्हा मुलांची खूप सारी नुकसान होते. का म्हणजे त्यांची मनाची स्थिती ह्याप्रमाणे तयार झाली असते की ते ह्या अमुक युनिव्हर्सिटीला जाण्यासाठी तयार करून घेतलेले असतात. बरं, जेव्हा एंड मोमेंटला जाऊन जेव्हा हॉस्टेल्स अवेलेबल नाही होतात, त्यासाठी काउन्सिलर्स काय करतात, दुसऱ्या युनिव्हर्सिटीला स्विच करून त्यांची खूप सारी नुकसान करू शकतात. सो ह्या सगळ्या ह्याच्यामधून वाचण्यासाठी ते लोक आपल्याकडे येऊन आपण जसं व्यवस्थित काउन्सिलिंग करतो, त्यांचं पूर्णपणे मार्गदर्शन करून देऊ, त्याची संधी उचलू शकतात, न फसवणूक होते.
तर सर, एकंदरीतच रशियामध्ये जे विद्यार्थी MBBS साठी जाणार आहेत त्यांनी नेमक्या कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात याबद्दल आज तुम्ही आम्हाला इतकं महत्त्वाचं मार्गदर्शन केलं, तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.